साहेबांचा. अरे, देश का नेता कैसा हो? अरे, देश का नेता कैसा हो? राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन लोणावळा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त लोणावळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पंचवीस किलो लाडूचे वाटप नागरिकांमध्ये करण्यात आले. सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेशचंद्र नय्यर यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी पक्षाचा ध्वज फडकवण्यात आला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत शरद पवार यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह व पक्ष चोरण्यात आला, तरी देखील शरदचंद्र पवार या नावाच्या भोवती महाराष्ट्राचे राजकारण गोंगावत राहिले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आठ खासदार शरदचंद्र पवार पक्षाचे निवडून आले, तर महाविकास आघाडीमधील काँग्रेस पक्षाचे तेरा खासदार, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आहेत. या विजयाचा देखील यावेळी आनंद उत्सव साजरा करण्यात आला.